Morning everyone, welcome back to my another vlog. आणि आज मी वेगळ्या प्लेसवर आहे. मी आज मावशीकडे आली आहे. काल रात्रीच आम्ही आलो होतो. तर काल ना आम्ही घरून निघालो, म्हणजे आम्हाला रात्र झाली होती निघायला आणि पप्पा म्हणे की जाऊ नका. मग पप्पा, आमचं थोडं गोंधळ झालेला आणि मग तिकडून पप्पांनी आम्हाला ड्रॉप केलं अर्ध्या रस्त्यापर्यंत आणि तिकडून माझे काका आणि सौरभ भैया आला होता मला घ्यायला. तर आम्ही त्यांच्या कारमध्ये आलो इतक्या रात्री 9 वाजता. नंतर पूर्ण 1पर्यंत आम्ही गप्पा मारत होतो साक्षी आणि मी. आता आम्ही महालक्ष्म्यांकडे आलो, तर तुम्हाला आता मी Mahalakshmi पण दाखवते. आणि आता थोड्याच वेळात आपल्याला रांगोळी पण काढायची, तर let's go, start करूया आता. <laughs> पळाला तुषार, माझ्या मामाचा मुलगा आहे, तो पण आलेला आहे. तर आम्ही तिघ जण आता मिळून रांगोळी काढणार आहे. इथे आम्ही रांगोळी काढणार आहे आणि अशी एंट्री आहे घराची. आता बाहेरची रांगोळी झाली आहे आणि आता महालक्ष्म्यांसमोरही काढायची आहे. तर मी आता तुम्हाला ना एंट्रीपासून दाखवते की आमच्या Mahalakshmi कशा बसल्या आहेत काय वगैरे, मी सगळं डिटेल दाखवते. आणि ना काल रात्री आम्ही आलो होतो ना, तेव्हाचा पण एक शूट आहे, मी तुम्हाला दाखवते आणि आजचा शूट, आणि तुम्ही कम्पेअर करा की महालक्ष्म्यांच्या चेहऱ्यांमध्ये काही बदल झालाय का वगैरे. कारण की असं खूप जण म्हणतात की पहिल्या दिवशी जेव्हा बसतात ना त्यावेळेस खूप हॅपी असतात, मग दुसऱ्या दिवशी थोडंसं त्यांची जायची वेळ येते ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, तेव्हा ना ते सॅड होत असतात. तर आपण बघूया की ते खरंच असतं का. मी तुम्हाला एंट्रीपासून सगळं दाखवते आता. आणि ना ही आहे घराची एंट्री. तर आता आपण इथून घर टूर, म्हणजे त्यांचं घर हे बघा, तिथे मी रांगोळी काढली. असं आलो की ते एंट्री आहे. इकडून पण आहेत, किचनमध्ये निघतो आपण. तर इथून असं गेलं ना की हे हॉल. कशा बसल्यात सांग थोडं.
ए भरपूर छान वाटत आहे.
<laughs> खूपच सुंदर आहे बाबा. आणि ते असं प्रसन्न वाटतं ना. हे बघा यांचे तोंड.
मला ते खायचं बोलत प्रसन्न वाटत.
काय काय
खायचं
प्रसन्न वाटतंय खायचं पण, पण ते खाता नाही येणार तुला.
देवाचं आहे. देव चिवडा, लाडू, चकलिया, लाडू, करंजा, चिवडा, शेव.
शंकरपाळे, शेव.
काय करते मम्मी?
कोथिंबीर निवडून ठेवते.
भूक लागली ग, वास आला मला खूप इथं.
ते नाही खाता येत ना.
माझं फेवरेट भजे.
नाही, ते खाता नाही ते.
तुझं स्वप्न.
काय करतो आता? नाश्ता झालं, काय करायचं?
रांगोळी.
हो का?
अजून एक रांगोळी बाकी आहे.
काय करायचं?
एक झोप घ्यायची.
शहाणा झोप घ्यायला आलो का पण इथं? तुषार, काय करतो तू तिथं?
किती चांगली रांगोळी काढतं आणि मी तिला असं हे करून आलो मनापासून.
अरे कहना क्या चाहते हो?
प्रोत्साहन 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 देतोय तो.
काही नाही प्रोत्साहन, एकदा दोनदा मोडायला आलं माझ्या.
हो का? हे बघ अशी काढ.
ही लाईनिंग थोडी वाकडी झाली.
आता रांगोळी झाली आहे मस्त आणि आता फक्त तयारी आहे आरतीची, कारण की आरतीच्या वेळेस खूप जण येणार आहे, खूप जण. नंतर जेवण असणार आहे, तर ते पण मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. तर स्टे ट्यून राहा. आता मस्त फोटोशूट झालाय आमचा आणि आता ना Mahalakshmi जेवायला, तर आपण केळीची पानं वाढू.
घ्या, शंकराची घ्यायची.
त्या मम्मी पप्पा आले.
घ्यायची का नाही? आलं तर ठरवू घ्या म्हणजे हा.
पाच पाच म्हणायचं ना.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराममूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. आता आम्ही निघतोय. आम्हाला आता जायचं आहे आमच्या घरी ढाकेफळला, तर तिथलच्या महालक्ष्म्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तर आता इथे चला, ह्या महालक्ष्म्यांना बाय बाय म्हणूया. चलो बाय बाय. Bye bye. Bye.
चला.
इकडे शूटिंग झाली होती जवानची. आलं की नाही गाव?
आलं.
ढाकेफळ.
50 भाऊचं काय येणार आहे म्हणा एक.
2, 3, 4, 5 50.
हा, तू तर आरवी त्याच्यावर केलं.
तीन.
आमच्या ना गावाकडे जायकवाडी धरण आहे. आम्हाला ना आमच्या शेतामध्ये ना तेच पाणी येतं आणि ह्या वर्षी पूर्ण जायकवाडी भरले पूर्ण, तर ना ते पाणी इकडे आलेले आहे, 100% भरले. तर ना त्याचं पाणी सोडलेलं आहे इकडे. तर मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. आमच्या गावाची जी नदी आहे ना, तर तिथे पूर्ण पाणी आलेलं आहे. तर आता आपण बघूया.
आणि हे आहे आमचं घर मागचं गावाकडचं हे पूर्ण. आणि हे इकडचं माझ्या छोट्या काकांचं घर. हा, सानू पण आली. बापरे, सगळेच इथे असतात.
दाराला उशीर केला.
बापरे, हे ओवीचे आजोबा आणि हे पंजोबा.
त्यात कधी बघ आईश. हे पाणी गेले काय?
ही माझी मम्मी, ही मम्मीची बहीण आणि माझी काकू, आम्ही अक्का म्हणतो. आणि ही यांची सर्वात छोटी सून आणि ही मधली आणि ती सर्वात मोठी आणि ही आणि हे छोटं बाळ.
एवढं सांग ना. अं? तिची मावशी तू.
हो का? हा.
हम्म.
कुठे चाललो आपण?
आपण साक्षी आताच घरी चाललो. ह्या इथंच आहे जवळ.
ये. हा, हे दुसरं घर म्हणजे सर्वात छोट्या काकांचं घर. <laughs> हाय. काय केलं रे तुला?
तो ब्लँकेट दे त्याच्यात छोटस.
आम्ही आलो बाळाकडे.
ओवी आली.
ओवीला म्हणलं चल, ती म्हणते तिची मम्मी म्हणलं फिरायला.
ओवी.
हा, इथे आली तीस ना.
हा, ती
ओवी.
शीतल म्हणे त्यांना दोघांना फोटो काढायचे.
माझ्याकडे पण एक बाळ आहे.
हा, साडी घालून गेली म्हणे म्हणलं.
ये.
नाही घालायची होती पण झोपली मी, मला कंटाळा.
अरे देवा, हो का?
आम्हाला जायचं होतं ना म्हणून घालत होती साडी.
नुसते बाळच बाळ आहे आज तर.
हे बघ, हे बघ. अरे बापरे, काय झालं काय?
खांदा.
अशी सवय आहे का तुला? अशी आहे.
A few moments later.
आम्ही आता सध्या आहे चितेगावमध्ये. माझ्या आत्याचं घर आहे इथे. आत्याच्या घरी पण Mahalakshmi असतात. तर आता बघू त्यांच्या कशा Mahalakshmi आहेत.
दोघांकडे पण असते.
हा, त्यांना ना दोन सुना आहेत, तर त्यांच्या दोघींकडे पण असतात. तर आता बघू कोणाचे छान आहे. जा तुम्ही पहिले. कुठे मॅगी नाव आहे ना त्याचं? तिचं
आहे Mahalakshmi वरती का? चला वरती.
Maggi. Bye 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 bye.
A few inches later.
आता जस्ट आम्ही घरी पोहोचलो आणि मी फ्रेश झाली आहे आणि खूप जास्त थकली होती मी, कारण की सकाळपासून दगदग दगदग, सकाळी लवकर उठले, रांगोळी वगैरे आणि ते महालक्ष्म्यांचं सगळं बघणं आणि ते स्वयंपाक, आणि नंतर 2-3 ठिकाणी सुद्धा गेलो आम्ही, तिथे महालक्ष्म्यांचं दर्शन घेतलं. खूप जास्त ट्रॅव्हलिंग झालं आणि ना मी माझ्या गणपती बाप्पाला खूप जास्त मिस केलं. आता आम्ही आरती करू आणि नंतर आराम. आरती करतो आता, पण तुम्ही लवकर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला सर्वात जास्त Mahalakshmi कोणाच्या आवडल्या. तर मी वेट करते कमेंट्सचा, तर नक्की करा.